नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा चॅनल. आपले ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 अंतर्गत अभियोग दाखल करण्यास मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक दिनांक 14 जानेवारी 2021. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 खाली अभियोग दाखल करण्याचे प्रस्ताव सक्षम प्राधिकाऱ्याच्या पूर्वमंजुरीसाठी पाठविले जातात. सदर पूर्वमंजुरीकरिता प्राप्त होणाऱ्या प्रस्तावांवर करावयाच्या कार्यवाहीबाबत संदर्भातील शासन निर्णयान्वये शासनाने वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मंजुरीने लोकसेवकांविरुद्ध अभियोग दाखल करण्यात येतो. तथापि अभियोग मंजुरी आदेश सक्षम प्राधिकारी यांच्या स्वाक्षरीने प्राप्त न होणे, संबंधित माननीय मंत्री महोदयांची त्यास मान्यता घेतलेली नसणे, सक्षम प्राधिकारी यांनी अभियोगपूर्व मंजुरी आदेश निर्गमित करताना पुरेशी काळजी घेतलेली नसणे या कारणास्तव लोकसेवकास निर्दोष मुक्त केल्याची प्रकरणे उघड असल्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने निदर्शनास आणून असून या संदर्भात सक्षम प्राधिकारी यांना सूचना देण्यात याव्यात असे प्रस्तावित केले आहे. त्या अनुषंगाने सक्षम प्राधिकारी यांना सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक 1. महाराष्ट्र शासन कार्य नियमावलीतील नियम क्रमांक 13 मध्ये राज्य शासनाच्या आदेशावर सचिव, सहसचिव, उपसचिव, अवर सचिव किंवा त्या बाबतीत ज्यास विशेष अधिकार प्रदान करण्यात आले आहेत असा इतर अधिकारी यांनी सही केली पाहिजे आणि अशी सही ही अशा आदेशाचे योग्य अभिप्रमाणन असल्याचे समजले जाईल अशी तरतूद आहे. सदर नियम भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 166 द्वारा प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून तयार करण्यात आले आहेत. 2. भारतीय संविधानातील मधील अनुच्छेद 166 मधील कलमे क्लॉज 1, क्लॉज 2, क्लॉज 3 खालीलप्रमाणे स्क्रीनवर बघू शकतात. 3. केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाने विधी व न्याय मंत्रालयासमवेत सल्लामसलत करून evidence of sanctioning, signing, authenticating authority या संदर्भात दिनांक 10/11/2008 अन्वये आदेश पारित केले आहेत. सदर आदेशातील महत्त्वाचा भाग तुम्ही खाली स्क्रीनवर बघू शकता. 4. भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 अंतर्गत अभियोग दाखल करण्यासंदर्भात मंजुरी आदेशाबाबत सर्व प्रशासकीय विभागांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. 1. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून प्राप्त झालेले अभियोग मंजुरी मिळवण्यासाठीचे प्रस्ताव सक्षम प्राधिकारी यांच्यासमोर त्या प्रकरणात अभियोग दाखल करणे किंवा दाखल न करणे या संदर्भातील उचित जाणीवपूर्वक निर्णयासाठी सादर करताना पुढील दोन बाबींवर सक्षम प्राधिकाऱ्याचे सुस्पष्ट आदेश मिळविण्यात यावेत. 1. अभियोग दाखल करणे किंवा दाखल न करणे या संदर्भात जाणीवपूर्वक निर्णय घेणे. 2. अभियोग दाखल करावयाचा असल्यास अभियोग मंजुरी आदेशावर किमान उपसचिव दर्जाच्या अधिकाऱ्यास स्वाक्षरी करण्यासाठी प्राधिकृत करणे. 2. वरील प्रमाणे दोन्ही प्रस्तावावर सक्षम प्राधिकाऱ्याची मंजुरी प्राप्त झाल्यावर सर्वप्रथम वरील अनुक्रमांक 1 प्रमाणे अधिकाऱ्यास अभियोग मंजुरीच्या आदेशावर स्वाक्षरी करण्यासाठी प्राधिकृत केल्याबाबतचे कार्यालयीन आदेश निर्गमित करण्यात यावेत. 3. वरील अनुक्रमांक 2 प्रमाणे आदेश निर्गमित झाल्यावर अभियोग मंजुरी आदेश प्राधिकृत अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने निर्गमित करण्यात यावेत व त्यात अभियोग मंजुरीचे आदेशावर स्वाक्षरी करण्यासाठी प्राधिकृत करण्यात आलेल्या आदेशाचा क्रमांक व दिनांक याचा उल्लेख करण्यात यावा. 5.
वरील परिच्छेद 4 मधील सूचनानुसार सर्व प्रशासकीय विभागांनी कार्यवाही करावी. तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या अनुषंगाने परिपत्रक 3 मधील सूचना लक्षात घ्याव्यात. सदर सूचना सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधिपत्याखालील सर्व संबंधितांच्या निदर्शनात आणाव्यात. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक 20210114150252670 7 असा आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सदर पत्रक उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी निर्गमित केलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सदर शासन निर्णयाची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली असून आपल्या शासन आवश्यकतेनुसार आपण बघू शकता. आपणास विनंती आहे की आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करून घ्यावे व आपल्या सहकारी यांना व्हिडिओ शेअर करू शकतात. तसेच आमच्या टीमतर्फे आपल्या सुलभतेसाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. त्यातील विषय आपणास कसे वाटतात, तसेच आपले काही प्रश्न असतील तर ते आपण कमेंटमध्ये नोंदवू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबतची कमेंट नक्की नोंदवा. सदर चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी जबाबदार राहणार नाही. त्रुटी किंवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.